बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मन की बात कार्यक्रमाचा शंभरावा भाग आज प्रसारित झाला. या निमित्तानं भाजपकडून देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. देशभर स्क्रीन्स. महत्वाची बातमी येते, या घडीची मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री बदलासाठी खैरेंनी मोठा दावा केलेला आहे, त्याविषयीची ही बातमी आहे. माजी खासदार चंद्रकांत खैरेंनी मोठा दावा केलाय. मुख्यमंत्री बदलाकरता भाजपमध्ये हालचाली सुरू असल्याचा दावा चंद्रकांत खैरेंनी केलाय. तसंच राज्यातलं सरकार लवकर पडणार असल्याचा दावा खैरेंनी यावेळी केलाय. खैरेंनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे.
मी खोटं बोलत नाही आहे, सरकारचे खूप कमी दिवस उरले, म्हणून तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने सुद्धा म्हणजे मुख्यमंत्री बदलाची त्या ठिकाणी आतून का होत नाही घोषणा करून त्या ठिकाणी चाचपणी सुरू केलेली आहे. याचाच अर्थ की हे सरकार पडणार आहे किंवा या ठिकाणी जे सुप्रीम कोर्टाचा निकाल ह्यांच्या अगेन्स्टमध्ये लागू शकतो असं त्यांनासुद्धा वाटतंय, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ही चर्चा सुरू केलेली दिसत आहे.
मुंबई महापालिकेनं अजब टेंडर काढलंय. खड्डे भरण्यासाठी नव्हे तर खराब रस्ते दुरुस्तीचं कंत्राट काढलंय. रस्त्यात खड्डे असणं आणि रस्ते खराब असणं यातला नेमका फरक पालिकेला सांगता आलेला नाही. कुणाचाही वचक नसल्यानं अनागोंदी कारभार सुरू असल्याची टीका पालिकेवर केली जाते.
पावसाळ्याच्या आधी रस्त्यावरचे खड्डे भरण्यासाठी पालिकेकडून कंत्राट दिलं जातं, नाले सफाई केली जाते. यावर्षीही नेहमीप्रमाणे काम सुरू आहे. एका महिन्यापूर्वी चोवीस वॉर्डसाठी कंत्राट काढण्यात आलंय. खड्डे भरण्यासाठी एकशे अठ्ठावीस कोटी रुपये प्रस्तावित करण्यात आलेले होते. आता नाव बदलून नवं कंत्राट दिलं गेलेलं आहे. खराब रस्ते दुरुस्तीसाठी पंच्याण्णव कोटींचं कंत्राट पालिकेनं दिलंय. सलग दुसऱ्या महिन्यात कंत्राट काढण्यात आल्यानं माजी नगरसेवकांनी आता शंका उपस्थित केलेली आहे.
अठ्ठावीसला टेंडर काढतो आणि तीनला त्याचे पॅकेट ए ओपन करणार आहे. हे सेटिंग नाही तो काय आहे? मोठ्या प्रमाणावर महानगरपालिकाचे प्रॉपर्टी टॅक्स, जे आमचे मुंबईकरचे प्रॉपर्टी टॅक्सचे पैसे आहे, मुंबईकरचे करदात्याचे पैसे आहे, ते उधळपट्टी करण्यासाठी मी स्पष्ट आरोप करतोय, यामध्ये मोठे अधिकारीच्या मिलीभगत आहे.
मुंबई महानगरपालिकेनं केवळ चार झोनसाठी पंच्याण्णव कोटींचं कंत्राट दिलंय. मुंबईतले पूर्ण झालेले रस्ते अजूनही देखभालीसाठी कंत्राटदारांकडे आहेत, तर काही रस्त्यांच्या सिमेंटीकरणाचं कंत्राट देण्यात आलेलं आहे. असं असताना खड्डे भरण्यासाठी कंत्राट कशाला काढलं असा सवाल मनसेनं उपस्थित केलाय.
तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्यासाठी पण टेंडर काढताय सहा साडेसहा हजार कोटीचं. मग ज्या कंत्राटदाराला तुम्ही ते टेंडर दिलेलं आहे ऑलरेडी, त्यांची जबाबदारी आहे ना तो रोड मेंटेन करायची, मग त्याच्यासाठी वेगळं खड्ड्याचं टेंडर का काढताय, हा महत्वाचा प्रश्न आहे. आम्ही लवकरच सन्माननीय आयुक्त इक्बाल चहल यांना पत्र लिहिणार आहोत या संदर्भात आणि हे प्रस्ताव त्यांनी त्वरित थांबवले पाहिजे अशा प्रकारची विनंती आम्ही करणार आहोत.
मुंबई महानगरपालिकेमधल्या प्रशासकांवर कोणाचाही वचक नसल्यानं मनमानी कारभार सुरू आहे. परिणामी पालिकेची तिजोरी रिकामी होतीये. निवडणुका आणखी लांबणीवर पडल्या तर महानगरपालिकेची अवस्था आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह प्रणाली कापसे, news eighteen lokmat, Mumbai.
राज्यात अवकाळी पावसानं थैमान घातलंय. अनेक भागात वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीनं पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. बुलढाण्यातील अजिंठा खोऱ्यामध्ये मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. जामठी गावात ओढ्याला आलेल्या पुरात काही जनावरं वाहून गेली आहेत. चंद्रपुरातही पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक भागात सखल अनेक भागामध्ये पाणी साचलंय, सखल भागात पाणी साचलंय. याशिवाय अमरावती शहरासह जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलं. अमरावती शहरातील राजापेठ ते दस्तूर मार्गावर सात ते आठ वृक्ष उन्मळून पडले. तसंच अनेक ठिकाणी विद्युत पोलही कोसळल्यानं वीज पुरवठा देखील खंडित झाला. नांदेड शहरात शनिवारी वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे शहरातील अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला. तर जळगाव जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये वादळी वारा आणि गारपिटीसह मुसळधार पाऊस पडला. अवकाळी पावसामुळे अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरातील जुना हिरपूर रोडवर नाल्याला पूर आलाय. या पुराचं पाणी नागरिकांच्या घरात शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. वाशिम जिल्ह्यातील अनेक ठिकाणी सलग सहाव्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या कांदा, ज्वारी, बाजरी यासह भाजीपाला पिकाचं मोठं नुकसान झालंय. तर धुळे जिल्ह्याला गेल्या चोवीस तासांमध्ये अवकाळी पावसानं पुन्हा झोडपून काढलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. पावसासह वादळी वाऱ्यामुळे घरावरील छतासह साठवलेला कापूसही उडून गेल्यानं बळीराजा संकटात सापडलाय. छत्रपती संभाजीनगर शहरात सलग तिसऱ्या दिवशी गारांचा पाऊस कोसळला. रात्री वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. गंगापूर शहर आणि तालुक्यात हा पाऊस झाल्यानं शेतकरी अडचणीत आलाय. तुफान वादळ वाऱ्यानं गंगापूर इथं अनेक घराचे पत्रे उडाले तर झाडं उन्मळून पडले. विद्युत वाहक तारांवर झाडं उन्मळून पडल्यानं वीज पुरवठा देखील खंडित झाला.
बीडच्या केज तालुक्याला पुन्हा एकदा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीनं झोडपून काढलाय. त्यामुळे मोठं नुकसान झालंय. कुंभफळ या परिसरात गारांचा इतका मोठा सडा पडला की लोकांनी घरातून अगदी टोपल्यानं गारा भरून बाहेर नेऊन टाकल्या. अचानक झालेल्या गारपिटीमुळे भाजीपाल्यासह फळबागांचंही मोठं नुकसान झालेलं आहे. या गारांचा पाऊस इतका मोठा होता की शेतामध्ये जिकडे बघावं तिकडे पांढरे शुभ्र गारपिटीचे दाणे बघायला मिळतात. जमीन शुभ्र झालेली बघायला मिळते. मराठवाड्यात यावर्षी संभाव्य पाणी टंचाईची दहशत असताना दुसरीकडे वळवाचा पाऊस आणि गारपिटीनं शेतकऱ्यांना त्रस्त केलेलं आहे. केवळ एप्रिल महिन्यात मराठवाड्यात अवकाळी पावसामुळे घडलेल्या विविध घटनांमध्ये पंचवीस जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर एकोणतीस जण जखमी झालेत. पशुधनाचंही मोठं नुकसान झालंय. लहान मोठी साडेचारशे जनावरं दगावली असल्याचा अहवाल आहे. अमरावती शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयाला अवकाळीचा मोठा फटका बसला. मुसळधार पावसामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयात मध्यरात्री पाणी शिरलं. या पावसामुळे रुग्णालयाच्या गेटवर चिखल आणि घाणीचं साम्राज्य बघायला मिळत आहे. तसंच रुग्णालयाचा वीज पुरवठाही खंडित झालाय. रुग्ण व्यवस्थाही कोलमडण्याची शक्यता आहे.
अमरावती जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासून वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत आहे. काल रात्रीही अमरावती जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि यामुळे मोठ्या प्रमाणात शहराचं नुकसान झालेलं आहे. मी अमरावती जिल्ह्यातील या जिल्हा सामान्य रुग्णालयात आहोत. हे खरं तर गरिबांची लाईफलाईन समजली जाते आणि या रुग्णालयात काल रात्री मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे जे ट्रॉमा केअर युनिट आहे या ट्रॉमा केअर युनिटमध्ये रात्रीच पा पावसाने शिरकाव केला होता आणि सोबतच आपण हा अगदी प्रवेशद्वाराजवळचा परिसर आहे. या परिसरात आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संपूर्ण किचड झालेला आहे, ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. रात्री वार्डातसुद्धा पाणी गेलेलं होतं. मात्र या ठिकाणी कर्मचारी म्हणजे कर्मचाऱ्यांनी रात्रीच ते पाणी जे आहे पाणी साफसफाई करण्याचं काम केलेलं आहे. माझ्यासोबत काही कर्मचारी, आपण कर्मचाऱ्यांना विचारणार आहोत. दादा, मला सांगा, रात्री किती वाजता पाऊस आला, यामुळे रुग्णालयाचा नेमका काय हाल झालेला आहे, वीज पुरवठा सुरू आहे का?
रात्री दोन वाजता पाऊस आला. दोन वाजता पाऊस आल्यानंतर दोन इंच पाणी या कॅज्युलिटीमध्ये साचलं होतं, परंतु आमच्या अटेंडंट आणि सफाई कामगाराच्या सतर्कतेमुळे त्याच वेळेस ते पाणी काढण्यात आलं, पूर्ण पाणी काढण्यात आलं आणि दोन वाजतापासूनच विद्युत लाईन ही अखंडित म्हणजे बंद झाली. त्यांना फोन करून सुद्धा त्यांनी कुठली दक्षता घेतली नाही आणि आता तेव्हापासून आतापर्यंत जनरेटरवरच सु-, सुविधा चालू, इलेक्ट्रिक चालू आहे.
आपण पाहतो की निश्चितच पावसामुळे या रुग्णालयाचा जो वीज पुरवठा आहे तो रात्रीपासून खंडित झालेला आहे आणि अजूनपर्यंत महावितरणचे अधिकारी जे आहे हे दुरुस्त करायला आलेले नाही आहे. जनरेटरवरची लाईट जी आहे ते केवळ आता एक तासापर्यंत सुरू राहू शकते. त्यानंतर मात्र या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना आणि जे रुग्ण आहे त्या रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागू शकतो. त्यामुळे तातडीने वीज पुरवठा खंडित करावा व हे साचलेलं घाणे साम्राज्य जे आहे ते दूर करावं अशी मागणी जी आहे ते कर्मचारी करत आहे.
राज्यातील अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसामुळे चांगलाच फटका बसलाय. एकीकडे कडाक्याचं ऊन तर त्यात अवकाळी पावसाची बॅटिंग सुरू आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचं नुकसानीने शेतकरी अडचणीत आलाय. त्यातच आता अवकाळी पावसाचा मुक्काम आणखी आठवडाभर वाढलाय. पाच मे पर्यंत राज्यातील सगळ्या भागात अवकाळी पाऊस राहील अशी शक्यता वर्तवली जाते. विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जास्त जोर राहील असा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. भविष्यात मुंबईकरांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो, कारण मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणांमधील पाणी पातळीत कमालीची घट झाली आहे. सध्या या धरणांमध्ये फक्त पंचवीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. मुंबईकरांच्या धरणांमध्ये एकोणतीस एप्रिल रोजी केवळ पंचवीस पूर्णांक सत्तर टक्केच पाणी उपलब्ध असल्यामुळे अतिरिक्त पाण्याची पालिकेनं राज्य सरकारकडे मागणी केली आहे, धाव घेतली आहे. राज्य सरकारच्या अखत्यारीत असणाऱ्या भातसा आणि अप्पर वैतरणा धरणातून दररोज पंच्याहत्तर दशलक्ष लिटर पाणी अतिरिक्त देण्याकरता पाठपुरावा सुरू असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील बच्चू कडू यांच्या मूळ गावी बेलोरा इथं शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एखाद्या तरबेज पटावर बैलजोडी हाकणाऱ्या धुरकऱ्याप्रमाणे बच्चू कडू यांनी वेगात पटावर बैलजोडी हाकली. एक छोटासा ब्रेक, पुन्हा पहा फक्त news eighteen lokmat.